हाय एव्हरीवन, आज आम्ही आलो आहोत सानगडी इथं. माझ्या मागची भीड बघून आपल्या लक्षात आला असणार की आज आपण आलो आहोत सानगडी इथं शंकरपटाचे फायनल सामने बघायला. हे बघू शकता लोकांचा भीड. प्रथम क्रमांकाची जी जोडी विजेता आहे तिला 51,000 जो प्राईज आहे इथं मिळणार आहे. तर आम्ही आपल्याला दाखवू सानगडी इथला शंकरपटचा भव्य नजारा आणि फायनलची जोडीचा सामना. काली जोडी, काय सूर्याचा उजाळा आहे आणि ह्या सूर्याच्या उजेडामध्ये कसे जोडी आलेली आहे वेगामध्ये. तर 2 नंबरची जोडी येणार आहे. मोके वर्सेस काहीतरी नाव सांगितलं. मोकेची एक जे आहे जोडी आहे. हे बघू शकता 2 नंबरच्या पूर्वी एक जोडी सुटलेली आहे वेगामध्ये. बापरे, पुरा काळी कचऱ्यामधून येत आहे. हा वाले एंटर भाऊ, बापरे, काय कोणत्या साईड जिंकते बापरे बाबा, त्या साईडची जिंकले. काही सामना जोरदार होता. नंबरची सुटले पण हे लोकांच्या काही समजत नाही, सीधा जाण्यावर जात अंगावर वगैरे आली तर मग. हे 2 नंबरची जोडी मस्त धावत आहे, एक नंबर. हे पळसगावची जोडी आहे साईडची. सोरली 2 नंबरची जोडी पळसगावची जो आहे त्याने एक साईड बाजी मारली, 2 साईडची जोडी. आता येतात 9 नंबरची जोडी सानगडी वर्सेस शिवनी, शिवनी खोडशिवनी. हे सुटलेली आहे 9 नंबरची जोडी सानगडी वर्सेस चिंगी. हे बघू शकता किती वेगामध्ये येत आहे, पुरा धूळ उडत.
नाही, जेवढंच आहे ते जेवढंच आहे ना.
बापरे, काय येत आहे वेगामध्ये, काही भगत आहे रे बाबा. अरे चिंगीची जोडी जिंकली, चिंगीची जोडी जिंकली, भावाची जोडी जिंकली. ह्या भावाच्या गावची जोडी आहे. अभिनंदन भाऊ.
अभिनंदन.
ह्या सामन्यामध्ये 9 नंबरच्या चिंगीची जोडी आहे भाऊ, ही विजय झाली आहे. हे 10 नंबरची, हे 10 नंबरची जोडी येत आहे. 10 नंबर,
हो आता जेवलो.
10 नंबरची खूप समोर आहे, हा मागेच आहे.
त्या साईडची जिंकली. आपली 4 नंबरची जोडी पुरा धूळ उडवत येत आहे. काही लोक चिल्लावतात, अरे आडी तेडी वगैरे रे बाबा. हे 4 नंबरची जोडी कोणत्या साईडची ते इक्वल झाली रे. ह्या पहिली टीम आहे, इक्वल झाली, इक्वल झाली, इक्वल. आणि की सेम टू सेम धावले दोन्ही पण जोड्या. या 4 नंबरच्या जोडीमध्ये बोंडे आणि खांबेची जी जोडी आहे ती इक्वल झालेली आहे. फर्स्ट पहिल्यांदा बघितलं मी ना इक्वल होताना जोडीचा सामना. आलेली आहे एक जोडी 13 नंबरची आहे वाटते, 13 नंबरची आहे वाटते. ह्या साईडची मारे चिल्लावतात लोक. बघू कोण्या साईडची जिंकते. बाप दाताडी, दाताडी गेली म्हणतात बापा. ह्या सामन्यामध्ये दाताडी म्हणतात बाबा, दाताडी जिंकली म्हणतात. आता दाताडी कोण्या गावची आहे ते माहित नाही. हे येत आहे 16 नंबरची जोडी. मग 16 नंबरच्या जोडीनंतर 1 नंबरची जोडी सुटणार आहे. ह्या 16 नंबरच्या जोडीनंतर 1 नंबरची जोडी.
ते गेली, ते जिंकले.
हे बघू शकता पुरा अंधारा झालेला आहे. आता 16 नंबरच्या सामन्यानंतर आता होणार आहे 1 नंबरचा सामना, ज्या सामन्यात सर्व प्रेक्षकांना वाट राहते. आणि 1 नंबरच्या सामन्यामध्ये शेरा टायगर पळसगाव आणि टिनू येडे मुंडीबार यांच्यामध्ये जो सामना आहे 1 नंबरचा हे होणार आहे. सायंकाळची वेळ झाली, खूप अंधेरा झाला आणि ह्या अंधारामध्ये येणार आता 1 नंबरची जोडी.
शेरा टायगर पळसगाव आणि टिनू येडे मुंडीबार. पूर्ण धूळ उडालेल, पूर्ण धूळ पसरला आहे, त्याच्यामुळे काय दिसत नाही आहे. हे सुटलेली आहे एक नंबरची जोडी. एका साईडला शेरा टायगर पळसगाव आणि दुसऱ्या साईडला टिनू येडे मुंडीबार. अरे, हे शेळा टायगर एका साईडला आणि ते मुंडीबार. अरे बाप रे, पुरा अंधारामध्ये. बघू आता कोण जिंकते तर बघू. अरे, झेंडी ते दिसत नाही आहे. आता झालेल्या एक नंबरच्या सामन्यामध्ये टिनू येडे मुंडीपार यांनी जो प्रथम क्रमांकाचा जो पारितोषिक आहे त्यांनी जिंकलेला आहे.